You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. पाहुयात ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. खून, मारामारी, हल्ले या घटना आता ahmednagar शहरात नित्याच्याच झाल्या आहेत. आज रात्रीच्या सुमारास ahmednagar शहरातील सावेडी उपनगराजवळील कोहिनूर मॉल समोर फैजान शेख या युवकाला 10 ते 15 जणांनी मारहाण केली असून हा युवक गंभीर जखमी झालाय. त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान हा हल्ला का आणि कुणी केला याबाबत अजून माहिती समोर आली नसून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत.
मैं ऐसे से आ रहा हूँ ऐसे ही ऐसे वहाँ पे एक लड़के ने एड्रेस पूछी, उसको एड्रेस बोला, इतने में छोकरे आए, छोकरे आके सीधा मारना चालू करे उनको। ऐसे मार रहे मार रहे, सीधा उठाए। इधर इमरजेंसी, इधर अंदर एक गली है इमरजेंसी से पहले, वहाँ पे अंदर लेके गए। वहाँ पे कपड़े उपड़े काट के मारना चालू करे और वीडियो काट रहे थे दो जन। फिर उनको किसका तो फोन आया, बोले त्याला घाव बी हाणू नका बोले, त्याला फक्त खाली हाणा बोले आणि त्याला सोडा बोले. असं बोलून ते तरी पण ते मी पळत म्हणजे भाग रहा था. जब एक जन ने कोयता मारा हाथ पे, मैंने अच्छा आया, वो भागना चालू करता, सीधा एक जन ने पत्थर उठा के पैर पे मारा, वो गिरा तो सीधा मारना चालू करे वापस.
Bureau report, ATV news, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.